Hello, good morning, sorry, good afternoon. तर आज आहे अनंत चतुर्दशी आणि आता सकाळी सकाळी स्वयंपाक चालू आहे. सकाळी नाही आहे आता, जवळजवळ दुपारून गेली आहे. काय करणार, सकाळी उठली तशी आंघोळ केली आणि तसा स्वयंपाकच करू राहिली. आणि आज मोदक करणार होते, गेली विसरून. तर मग शेवटचे दोन मोदक बनवून घेते मी देवबाप्पासाठी. एक खालचे गणपती बाप्पा जे आहे ते आमच्या घरातले त्यांना एक, आणि एक वरच्या देवबाप्पांना. कारण सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आता, तेवढंच बाकी राहिलं झालंय. तर मी इथे ना हे बघ बटाट्याची भाजी, हे आहे हरभरा डाळीचे भजे, पुरी, खीर आणि याच्यात आहे मिक्स भाजी आणि वरण भात, एवढे प्रकार केले. चला तर आपण आरती करूया आता. आरती करून नैवेद्य दाखवू आणि मग सगळं आवरू. ब्लॉगला कंटिन्यू राहा, आज खूप छान छान राहील, नक्की बघा. चला सुरू. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती, दर्शन मात्रे मन हे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रचना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती, दर्शन मात्रे मन ने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फरिवर मंडना, सरसंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे.
बाप्पांची आरती करून घेतल्यानंतर इथे सागरण ते ताट वाळून घेत आहे देवबाप्पांचं नैवेद्याचं.
मोदक त्यांच्या हातात ठेवून द्या देवबाप्पांच्या.
देवबाप्पांना भूक लागली असेल त्यामुळे मी त्यांना पटकन ताट वाढून दिलेलं आहे. आणि आता माही देवबाप्पांचे फेवरेट असे मोदक त्यांच्याजवळ देते, त्यांच्या हातात ठेवले, तुम्ही बघू शकतात. आणि आमची माहीला खूप आवडता देवबाप्पा. माहीने डान्स पण केला, तुम्ही बघितला की नाही बाप्पांच्या गाण्यांवर? तर बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. तर इथे माईच्या हाताने काय बसत नव्हते, मग सागरण त्यांनी ठेवला, पण ते मोदक खाली पडून जात होते म्हणून मग त्यांनी व्यवस्थित ठेवून दिला.
तो खाली ठेवून द्या हवा तर, हा ठेवून द्या मोठावाला, हा एक ठेवून द्या खाली. देवबाप्पाला पण ठेवतो ना आपण गणपतीला, छोट्या गणपतीला पण ठेवतो आपण दरवेळेस.
आणि छोटे आमचे गणपती बाप्पा आहे त्यांच्यासाठी पण इथे मोदक ठेवला आम्ही, तुम्हाला दिसेलच आता. आणि आम्ही देवबाप्पांना नैवेद्य दाखवून दिला.
तर इथे सगळं आहे. तर इथे आम्ही आलो आहे खाली गणपती बाप्पांची आरती करायला. सगळेजण आरतीला जमले, तुम्ही बघू शकतात. आणि इथे मी आहे, मी कशी वाटते नक्की मला सांगा. तर ही साडी खूप जुनी आहे पण मला खूप आवडते म्हणून मी ही नेसली. आणि इथे बघा चिल्लर पार्टींचे फोटो चालला आहे. फोटोचं सेशन करायचं आहे म्हणून सगळ्यांना बसवलं आहे. मस्त फोटोशूट वगैरे केले. आणि इथे सगळे माझ्या फ्रेंड्स गोटाई, ज्यांना खूप आवडतं माझ्या व्हिडिओमध्ये यायला, सगळ्यांना खूप हौस असते आणि सगळे बघतातही. तर इथे सगळ्यांचे फोटोशूट वगैरे केल्यानंतर इथे बघा डान्स चालू झालेला आहे आमचा, गाण्यांवर थिरकायचं काम चालू आहे. आणि इथे मी पण आहे. आणि बऱ्याच वेळा मला स्वतःला शूट करता नाही येत, कारण की मी पण डान्स करते. आता या ताईंनी शूट केला तर म्हणून मग मी इथे मस्तपैकी डान्स केला. पण एवढा डान्स करताना तुम्हाला खास दिसणार नाही, कारण की साडीवर मला नाचताच येत नव्हतं. ती साडी सांभाळू का स्वतःला सांभाळू का डान्स करू असं झालं होतं. त्यामुळे ना थोड्या वेळ ठेवली, पण मग नंतर डान्स काही केला नाही. नंतर जाऊन चेंज करून घेतलं, मग ड्रेस घालून आली होती. इथे बऱ्याच जणांना असं बघा, तुम्ही बघू शकता, रोजचे व्हिडिओ तर टाकलेच नाही आम्ही. खूप छान एन्जॉय केला गणपती बाप्पांसोबत. आणि इथे निघाले आता गणपती बाप्पांना त्यांच्या घरी पोचवण्यासाठी. ते इथे ट्रकमध्ये आमच्याच बिल्डिंगमधले आहे, त्यांचे ट्रक आहे, त्यांच्या ट्रकमध्ये सगळे देवबाप्पांना विराजमान करतो आहोत आम्ही. आणि हे बघा आमचे देवबाप्पा पण चालले. तर इथे सगळे देवबाप्पा रचून घेत होते. आणि माही खूप रडायला लागून गेली ती, तिला देवबाप्पांना पकडायचं होतं, पण जे आमचे देवबाप्पा आहे ते तिला पकडता येणार नव्हते, म्हणून आहे ना मग एक छोटे देवबाप्पा घेतले आणि तिच्या हातात पण दिले. इथे फोटो वगैरे काढून झाला. त्यानंतर माहीच्या हातातही देवबाप्पा दिले आणि फोटोशूट करायचा होता. माहीला खूप हौस देवबाप्पांबरोबर फोटो काढायचा. तर आम्ही पोचलो होतो खुटवड नगरला ITI सिग्नलजवळ. तर इथे देवबाप्पांसाठी सोय होती. तर आम्ही तिथेच पोचलो आणि इथे शेवटची आरती करत होतो आम्ही सगळेजण मिळून, आणि माही पण. आणि इथे बघा आता देवबाप्पा आम्ही हातात घेतलेले आणि निघालो आम्ही देवबाप्पांची मोरया करत. तर पोरींना खूप हौस माझ्या.
जणी थांबा.
तर इथे आम्ही निघालो होतो देवबाप्पांना घेऊन. आरती वगैरे झाल्यानंतर शेवटची आरती केल्यानंतर इथे फोटोशूट करत होती मी. आणि मला फोटोमध्ये येता नाही आलं, कारण फोटो मी काढत होती. तर कोणाकडनं आम्ही काही फोटो वगैरे काढून घेतले नाही, तर मीच फोटो काढत होते. तर इथे माही आणि सईचे फोटो काढले आणि माही आणि सई चालल्या देवबाप्पांना निरोप द्यायला.
माहीचं एक मन झालं होतं की मी देवबाप्पाला निरोप का देते, रिटर्न घेऊन यावा. आम्ही आलो आहे खुटवड नगरला ITI सिग्नलजवळ, जिथे देवबाप्पांसाठी स्पेशल सोय केली गेलेली होती.
गाड्या पाय ग.
हे आमचे बिल्डिंगवाले पण सगळे आलेले होते आणि आम्ही पोचले ज्या ठिकाणी आपल्याला हे सर्व प्रोसेस करायची आहे तिथे. तर आमचे देवबाप्पा हे चालले त्यांच्या घरी, त्यांच्या मम्मीजवळ. तर किती क्यूट आहे ना आमचे देवबाप्पा. आम्ही खूप मिस करणार आहे देवबाप्पांना. वर्षभर वाट पाहतो ते कधी येतील आणि 10 दिवस राहून जातात. 10 दिवसात हे असं वाटतच नाही हे जाणार आहे, एवढे आपलेसे असतात. पण काय करणार, त्यांना निरोप देणंही तेवढंच गरजेचं आहे. तर इथे भेटले होते आम्हाला सावकर सर, ताई, लाडो आणि विशाल. तर अचानकच भेटले ते, काही प्लॅन नव्हतं. सगळेजण भेटल्यानंतर खूप मजा आली, खूप छान वाटलं. आणि इथे आमचे देवबाप्पांना विसर्जनासाठी घेऊन आलो होतो आम्ही.
पूर्ण
विसर्जन करतोय आम्ही देवबाप्पांचं. आमच्या माईचं तर म्हणणं होतं की देवबाप्पांना असं विसर्जन करू आणि परत घेऊन जाऊ घरी. असं करता आलं असतं तर किती चांगलं झालं असतं ना.
माईच्या हातात पण आहे.
देवबाप्पा काश मूर्ती न राहता रिअलमध्ये राहिले असते तर खूप छान वाटलं असतं, कारण की पोरींनी तर त्यांना घरी सोडलंच नसतं.
माई कुठे गेली? माईच्या हातातला पण घ्या.
ते माईच्या हातातही होता, तोही आम्ही तेच प्रोसेस देवबाप्पांना निरोप दिला. आणि इथे मूर्ती संकलनचं काम चालू होतं. इथे आम्हीही मूर्ती त्यांच्या हातात विसर्जन होण्यासाठी निघालो होतो. तर इथे आम्ही विघ्नहर्त्याला देऊन देतोय, तेच आमच्या देवबाप्पांना त्यांच्या हातात देतोय.
यावेळेस ठेवत नाही यार.
ही कॉन्सेप्ट चांगली होती. आणि इथे बघा, तिथून आल्यानंतर इथे लेडीजची तयारी चालू होती. खिचडी झालेली होती, मसाले भात आणि भज्यांची तयारी करत होते. ॲक्च्युली प्लॅन फक्त भज्यांचा होता, मुगाच्या डाळींचे भजे. आणि ते करता करता खूपच राडा वाढला. आणि सगळ्यांनाच माझ्या ब्लॉगमध्ये यायला आवडतं. खूप छान फ्रेंड्स आहे माझे या बिल्डिंगमध्ये. तर इथे बघा पापड वगैरे तळले गेले. आता भज्यांचं पहिलाच वाडा म्हणतात, इथे फ्राय करण्यासाठी ताई करताय.
देशपांडे ताईंच्या हातचे हे आहे भजे आज. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही असंच काहीतरी सगळे मिळून असंच काहीतरी केलं का हे मला नक्की सांगा. खूप छान वाटतं ना. आणि गणपती बाप्पा जेव्हा येतात ना तेव्हा खूप मजा येते. वर्षात ना एकदा जसं सण म्हणावा की तिथे सगळेजण येतात देवबाप्पासाठी. तर इथे परत सेकंड, पण ते भजे उरतच नव्हते, भजे काढायला वेळ लागत होता छोटी कढई असल्यामुळे. आज आपला व्हिडिओ इथेच थांबवूया. चला भेटूया नेक्स्ट.